श्री कोळाईदेवी विद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील जयंती साजरी. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथे रयत शिक्षण संस्थेचे श्री कोळाईदेवी विद्यालय येथे कार्यरत असून विद्यालयाचा आलेख कायमच चढता आहे. विद्यालयाची सुरुवात कोळाईदेवी मंदिरात शाळा भरण्यापासून झालेली आहे. तर आज रोजी विद्यालयाची दुमजली भव्य बिल्डिंग आहे. कर्मवीर जयंतीचा कार्यक्रम हा दोन टप्प्यात पार पडला. 22 सप्टेंबर रोजी ढोल लेझिमच्या निनादात कर्मवीरांच्या प्रतिमेचे गावातून मिरवणूक काढण्यात आली. तर 28 सप्टेंबर रोजी शाळेतील मैदानावर होणारा कार्यक्रम पावसाअभावी सैनिक सांस्कृतिक भवन येथे अनेक आमंत्रित पाहुण्यांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी अनेक पाहुणे मंडळींनी विद्यालयासाठी भरघोस देणगी जाहीर केली. इयत्ता 10वी 12वीमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. आता विद्यालयाचे आधुनिकीकरण होत असून डिजिटलकडे वाटचाल चालू आहे. खडूफळा मुक्त शाळा करण्याकडे वाटचाल चालू असल्याचे विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी माहिती दिली. शाळेला अनेक पारितोषिके मिळालेली असून गुणवत्तेच्या निकषावर ISO मानांकन प्राप्त झालेलं आहे. तर संस्थेकडून विद्यालयाला कर्मवीर भाऊराव पाटील पारितोषिकही मिळालेले आहे. शाळेने लाईटच्या व्यवस्थेसाठी सोलर सिस्टीमही बसवलेली आहे, अशी माहिती कार्यक्रमात देण्यात आली. कार्यक्रमानंतर सर्व पाहुणे, ग्रामस्थ व विद्यार्थ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
अशी मिरवणूक गावातून काढण्यात आली. या रॅलीमध्ये विशेषतः लेझिम पथक, झांज पथक, ढोल पथक, टिपऱ्या नृत्य, विविध प्रकारच्या नाटिकाच्या माध्यमातून गावातून अतिशय उत्कृष्ट स्वरूपात आणि भव्य दिव्य स्वरूपामध्ये मिरवणूक या ठिकाणी आम्ही काढली गेलेली होती. त्यानंतर सप्ताह जो साजरा होतो त्या सप्त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती सोहळ्याचा कार्यक्रम आज कोळगावमधील वीरभवन या कार्यालयामध्ये आम्ही मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. विशेष करून आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी नवनाथजी बोडके साहेब, त्याचप्रमाणे या स्थानिक स्कूल कमिटीचे हेमंत आप्पा नलगे, शंकरभाऊ लगड, त्याचप्रमाणे ताराबाई लगड, त्याचप्रमाणे या गावचे भूषण सरपंच सन्माननीय पुरुषोत्तम भैया लगड असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष करून आम्ही अनेक मान्यवरांना बोलवलं होतं. त्यांनी भरपूर विद्यालयाला देणगी दिलेली आहे. त्यामध्ये बापूराव लगड, विशाल लगड, प्रज्ञा शिंदे, मीनाताई साळुंके यांनी विद्यालयाला भरभरून देणगी या ठिकाणी दिलेली आहे. अनेक मान्यवरांनी विद्यालयामध्ये जे काही चाललेलं आहे, विद्यालयाची गुणवत्ता, विद्यालयाची शिस्त आणि विद्यालयाची भरभराट पाहून निश्चितच या ठिकाणी कौतुकाची थाप या मान्यवरांनी या जयंतीच्या निमित्तानं आमच्या स्टाफच्या पाठीवर या ठिकाणी दिलेली मला प्रकर्षाने जाणवते.
सर, आपण कोळादेवी महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस पदभार घेतला त्यावेळेस बरचसा बदल जाणवला की आपण नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज काय राबवल्यात विद्यालयात?
विशेष करून ही जी शाळा आहे ही शाळा 100% डिजिटल करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आज कोळाईदेवी हे विद्यालय 100% डिजिटल आहे. म्हणजे जवळजवळ सगळ्या वर्गामध्ये आम्ही इंटरॅक्टिव्ह बोर्ड आणि व्हाईट बोर्ड या ठिकाणी बसवलेले आहेत. आजची शाळा ही फळा खडूमुक्त शाळा अशी या ठिकाणी आम्ही निर्माण केलेली आहे. राहिलेलं कंपाऊंड या ठिकाणी आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे सुंदर अशी AI lab या ठिकाणी आम्ही निर्माण केलेली आहे. संगणक लॅब तयार केलेली आहे. मी ज्या वर्षी आलो त्या वर्षी विद्यालयाला मी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार प्राप्त करून दिला. तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाचं 3 लाखाचं बक्षीस या ठिकाणी मिळालं. त्यानंतर 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये रयत शिक्षण संस्थेचा सर्वोत्कृष्ट आणि मानाचा पुरस्कार कर्मवीर पारितोषिक हे विद्यालयाला या ठिकाणी प्राप्त झालं. आणि चालू शैक्षणिक वर्षामध्ये
मानांकन.
आंतरराष्ट्रीय दर्जाचं ISO मानांकन या ठिकाणी आमच्या विद्यालयाला प्राप्त झालेले आहे.
मानांकन.
आणि आमची गुणवत्ता आणि आमची शिस्त निश्चितच या ठिकाणी तालुक्यामध्ये नगण्यासारखी आहे आणि कौतुकास्पद वाटते. त्यानंतर सोलर सुद्धा या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. म्हणजे लाईटची व्यवस्था कायमस्वरूपी या ठिकाणी आम्ही केलेली. सकाळ उद्योग समूहामार्फत या ठिकाणी आम्हाला हा प्रोजेक्ट मिळालेला आहे.
सर, आपल्या टीम जी आहे, आपली जे वर्किंग टीम, तुमचे जे शिक्षक वर्ग आहेत सगळे आणि आता नवीन जे शिक्षक आले, पूर्वी जे शिक्षक आहेत, यांचं तुम्हाला सहकार्य कितपत मिळालं आहे?
जुन्या सहकाऱ्यांचंही सहकार्य मला चांगलं होतं आणि त्यांच्या जागेवर जे काही नवीन सहकार्य आलेले आहेत त्यांचंही सहकार्य या ठिकाणी आपल्याला चांगलं मिळतं. शेवटी आपण कशा पद्धतीने त्यांना हाताळतो तशा पद्धतीने या ठिकाणी काम करून घ्यायला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आलेलेही चांगले आहेत, गेलेलेही चांगले होते, त्यामुळे त्यांच्या बाबतीत बोलणं तेवढं चांगलंच.
मग आता शेवटचा मानस काय आहे आपल्याला की आता नवीन तुम्ही नवीन काय उभं करणार आहे शाळेसाठी?
आता विद्यालयाला सर्व भौतिक गरजा तर जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत, परंतु विद्यालयाला जर गरज महत्वाची कोणती असेल तर गेट, म्हणजे सुसज्ज असं गेट निर्माण होणं ही काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे शाळेकडे 6 एकर 6 गुंठे जागा आहे आणि ही जागा नलगे कुटुंबियांनी विद्यालयाच्या शैक्षणिक संकुलनासाठी दिलेली आहे. त्या ठिकाणी सिनियर कॉलेज असेल, ITI असेल, BCS असेल, BCA असेल, असं कुठल्या तरी माध्यमाचं शैक्षणिक संकुल त्या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून विभागीय अधिकारी असतील किंवा सहसचिव साहेब असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हे यात मुख्याध्यापक हिरडे सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये शाळेच्या गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी आता परिश्रम त्यांच्यासहित त्यांच्या सगळ्या शिक्षक बांधवांनी घेतला आहे. Thank you.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.